एस एम एस ही कंपनी क्लीन बायोमेडिकल यासाठी ओळखली जात असून या कंपनीमध्ये सर्व दवाखान्यातील टाकाऊ वस्तू म्हणजेच मास्क सलाईन ब्लेड खराब रक्त असे अनेक प्रकार या कंपनीमध्ये साठवणूक करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी हा प्रकल्प खालापूर तालुक्यातील बोरिवली या गावानजीक येणार असून या कंपनीमध्ये येणारे स्क्रॅप हे या ठिकाणी नायनाट करणार आहेत बोरिवली गावासह पातळगंगा परिसराला देखील त्यामुळे धोका निर्माण होणार आहे तसेच ही कंपनी पूर्वी गोवंडी येथे स्थायिक होती परंतु तेथील नागरिकांनी या कंपनीला जोरदार विरोध केला असून ती कंपनी आता खालापूर तालुक्यातील आतकरगाव या ठिकाणी हलवण्यात आली पण तेथील सुद्धा नागरिकांनी या कंपनीला विरोध केला असल्याने ही एस एम एस कंपनी खालापूर तालुक्यातील पाताळगंगा परिसरातील बोरिवली गावाच्या पाठीमागील बाजूस येत असल्याने पाताळगंगा परिसराला धोका निर्माण होणार असल्याने एस एम एस कंपनीला विरोध करण्यासाठी बोरिवली गावातील युवक वर्गाने गावोगावी जाऊन तरुणांना आणि गावातील नागरिकांना व्हिडिओ जागृती करीत आहेत तर एस एम एस कंपनीला विरोध करण्यासाठी पाठिंबा सुद्धा मिळवत आहेत आखिर जा सवाल के जनता से पूछेंगे तो सीधा जवाब एसएम एस कंपनी कंपनी 2008 हजार में खोली गई थी इसमें अस्पताल से कूड़ा निकलने वाले जैसे मास्क सिरिंज ऐसी तमाम चीजें कंपनी जलाती थी मगर धीरे धीरे इस कंपनी में वेस्टेड बॉडी पार्ट यानी इंसानी अंगों को भी जलाया जाने लगा जिसमें हाथ पैर लीवर कैंसर के गांठ ऐसी चीजें जलाने से जो इस कंपनी से धुआं निकल रहा है उससे गोवंडी में टीबी कैंसर अस्थमा जैसे फैल रही है दिखाया आप लोगों को भी दिखाया है। कटे हुए हाथ जो बच्चे को डिस्ट्रॉय कर पेट में वो बच्चे की थैली और गंदे गंदे हॉस्पिटल की जो भी चीजें होती है वो सारे ला के यहाँ पर जलाया जाता है जिससे यहाँ पर मंडी के लोगों को सत्तर परसेंट टीवी के भी मरीज है यहाँ पर लोग आप देखेंगे लोग घर में कम हॉस्पिटल में ज्यादा रहता है आता एक दो नादर, दोन हजार अठरा ला एस नावाची जी कंपनी आहे त्यामध्ये हा मानवी पाय आढळून आला होता म्हणजे हा पाय गँगरीन झाल्यानंतर कापला कापल्यानंतर त्याचे विल्हेवाट पण इथेच आणून लावणार विल्हेवाट लावणार म्हणजे काय जाणणार हा धूर आहे आणि हा धूर ह्या वरती न जाता हा खाली येतो खाली काय येतो तर त्याच्यामध्ये जेवढे एवढे भयानक प्रकारचे गॅसेस आहेत ना तो तर तो वरती न जाता तो खाली येतो खाली आल्यानंतर तर आमच्याकडून त्यांना पूर्णपणे स्थानिक विरोध आहे आमच्या लोकल जेवढी पण लोक इथे राहतात स्थानिक लोक राहतात आता इथे बाहेरून येणारा आपल्याकडे वर्ग आहे नवीन नवीन कंपनी आपल्या इथे आलेल्या आहेत तसेच आपल्याकडे भरपूर लोक आता बाहेरून राहिले येतात तर अशा लोकांचा पूर्णपणे आपल्या इथे जीव म्हणजे उद्वस्त होऊन जाईल लाईटली आणि येणार नवीन पिढी तर पूर्णपणे संपूर्णच जाईल तर यासाठी आपल्याला सगळ्या लोकांना एकत्र येऊन या कंपनीला विरोध करावा लागेल तर यासाठी तुम्हाला तुमच्या सगळ्यांचा आम्हाला सहभाग मिळेल का ओ, ओ। तर असं आपण एकत्र राहून भविष्यात प्रत्येक सोडू शकतो भविष्यातो यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या कंपनीला विरोध करूया आणि याच्यासाठी धन्यवाद कैरे येथील हरिनाम सप्ताहामध्ये दीपोत्सव कार्यक्रम झाल्यानंतर या तरुण युवकांनी येथील नागरिकांना परिस्थिती समजावून सांगून कैरे गावातील नागरिकांना पाठिंबा देण्यासाठी आवाहन केले आहे तसेच तेथील नागरिकांनी त्यांना पाठिंबा देऊ असे देखील सांगितले आहे सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट रसायनी